गुन्हेगारीचा बादशाह बनण्याचं स्वप्न, टोळीचा बाप व्हायचं होतं, तेहतीस तेहतीस ब्रँड नेम ठरलं, सुदर्शनची खतरनाक गोष्ट. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून नऊ डिसेंबर रोजी हत्या करण्यात आली. यावेळी आरोपींनी काळी स्कॉर्पिओ वापरून काळे कारनामे केले होते. याच काळात याच काळ्या रंगाच्या गाडीमध्ये एकोणीस महत्वाचे पुरावे आढळून आले. ही गाडी सुदर्शन घुले याच्या नावावर होती. एम एच चव्वेचाळीस झेड त्र्याण्णव तेहतीस असा नंबर आहे. त्यामुळे आरोपींना शिक्षा करण्यासाठी गाडी महत्वाची ठरणार आहे. विशेष संतोष देशमुख हत्या प्रकरणात सर्वच आरोपींनी व्ही आय पी गाड्या वापरल्याचा आरोप हे धनंजय देशमुख यांनी केला. सुदर्शन घुले याला गुन्हेगारीचा ब्रँड बनायचं होतं म्हणून तेहतीस तेहतीस वापरला. एवढंच नाही तर रील करून तो दहशत निर्माण करायचा प्रयत्न करत होता असा आरोप हे धनंजय देशमुख यांनी केला. सुदर्शन घुले याच्या गाडीमध्ये सापडलेले एकोणीस पुरावे त्यातील महत्वाचे पुरावे काळ्या चारचाकी गाडीमध्ये सापडलेत. एकोणीस महत्वाचे पुरावे सीआयडीच्या तपासात आरोपी सुदर्शन घुलेच्या काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी ठरले महत्वाची. आरोपींनी वापरलेले तीन मोबाईल सापडले, व्हिडिओ आढळून आला. काळ्या काचांचे दोन गॉगल्स, सुदर्शन घुलेचे मारहाण करतानाचे काळ्या रंगाचे जॅकेटही स्कॉर्पिओ गाडीत सापडले. सहा आरसी बुक सापडले सुदर्शन घुलेचे. A T M card, PAN card, लोखंडी पाय ज्याला क्लच वायर बसवून तयार केलेला हत्याराचा रक्ताचा डाग असलेला सीट कव्हर तुकडा. आरोपींच्या राक्षसी कृत्यामुळे समाज माध्यमांवर प्रचंड रोष निर्माण झाला. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना कराड गँगकडून अमानुष मारहाण करण्यात आली. अंगावरील कपडे काढून झालेले या मारहाणीचे फोटो सीआयडीच्या चार्जशीटमध्ये समोर आले. हे फोटो पाहून कोणाचंही काळीज पिळवटून जाईल असे फोटो आहे. हत्या करणाऱ्यांनी अमानुषतेचा कळस कसा गाठला आणि देशमुख यांची कशी हालहाल करून हत्या केली याचा फोटो नंतर आणखी सर्वात मोठा पुरावा समोर आला. संतोष देशमुख यांना मारताना आरोपींनी काढलेल्या व्हिडिओमधील काही फोटो समोर आल्यानंतर सर्वत्र संतापाची लाट उसळली. आरोपींच्या राक्षसी कृत्यामुळे समाज माध्यमांवर प्रचंड रोष व्यक्त केला जातोय.